नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 02 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,700, 22 कॅरेट दर 91,720, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,11,500. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कोंगळा गावात रस्ता नसल्यामुळे रुग्णाला डोलीतून 8 किलोमीटर प्रवास, पावसात नाल्याचा साकव, नदी, जंगल पार करत जीव धोक्यात घालून दाखवली माणुसकी. रस्ता हवा एवढंच जनतेचं मागणं. हलकर्णी गडहिंग्लज रस्त्याची दयनीय अवस्था, रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य, तात्काळ डागडुजीची गरज, प्रवाशांचा संताप. कन्नड सक्तीविरोधात सीमा भागातील मराठी युवा समिती आक्रमक, खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन. मराठी भाषिक अल्पसंख्याकांना हक्काची मातृभाषेत सेवा देण्याची मागणी. दुंडगे इथं सरपंचांवरील अविश्वास ठरावासाठी 7 ऑगस्ट रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन. सकाळी 8 ते 11 दरम्यानच मतदारांना प्रवेश, ओळखपत्र आणि अनुक्रमांक आवश्यक. गटविकास अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार निवडणूक प्रक्रिया. दाटे केंद्र शाळेत शिक्षण परिषदेत शैक्षणिक उत्सव, शिष्यवृत्ती यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, नवभारत अभियानातील योगदानाची दखल, गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचा गौरव. यशोदीप नियतकालिकाचं प्रकाशन उत्साहात, विद्यार्थ्यांच्या लेखनकला, विचार आणि सर्जनशीलतेला व्यासपीठ, दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा उपक्रम. कारगिल विजय दिनानिमित्त रामकृष्ण शेंडे यांचा मुंबईत सपत्नीक सत्कार. डॉक्टर रंगनाथन पुरस्कार विजेते दत्ता देशपांडे यांचाही जय जवान फाउंडेशनतर्फे गौरव. सैनिक भवनासाठी 2 गुंठे जागा देणाऱ्या सयाजी माने यांचा सेवानिवृत्ती सोहळ्यात सत्कार. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये राष्ट्रनायकांना अभिवादन, विद्यार्थ्यांनी जीवनकार्यावर प्रकाश टाकत केले सादरीकरण. मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. गांधर्व महाविद्यालयाच्या तबला परीक्षेत विद्यार्थ्यांची उत्तम कामगिरी, विशेष योग्यता आणि प्रथम श्रेणीनं यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय. संभाजी परीट यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी साधली मैफिलीची उंची.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.